नमस्कार. विचार शृंखला भाग तिसरा. या संतांसी भेटता हरे संसाराची चिंता. माझं माहेर पंढरी भाग पहिला. आपला महाराष्ट्र ही संतांची जन्मभूमी, कर्मभूमी म्हणून पुण्यभूमी आहे. महाराष्ट्राच्या मातीला संत विचारांचा सुगंध आहे. महाराष्ट्राच्या आणि मराठी संस्कृतीच्या वैशिष्ट्यांमध्ये संत परंपरेला फार मोठा मान आहे. मराठी भाषा, मराठी माणसाची मूल्यव्यवस्था आणि विचारपद्धती यावर आपल्या संतांचा विलक्षण प्रभाव आहे. त्यामुळे नित्य संतांचं स्मरण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. महाराष्ट्रातल्या भाविक मनाला ज्ञाना तुका यांच्याविषयी विशेष प्रेम आहे, आदर आहे, जवळीक आहे. किंबहुना ज्ञाना तुका ही आमच्या मर्मबंधातली ठेव आहे. या संतांचं माहेर असलेलं पंढरपूर, पंढरपूरचा पांडुरंग म्हणजे महाराष्ट्राचं अत्यंत लाडकं दैवत आहे. पांडुरंग हेच आपलं आराध्य दैवत आहे. आपलं हे आराध्य दैवत ज्या क्षेत्री उभं आहे ते पंढरपूर म्हणजे साक्षात भूलोकीचं वैकुंठ अशी आपल्या संतांची दृढ श्रद्धा आहे. विष्णूचा अवतार समजल्या गेलेल्या पंढरीच्या विठ्ठल मूर्तीत संतांची, वारकऱ्यांची सगळी शक्ती सामावलेली आहे. पंढरी म्हणजे वारकऱ्यांचं भक्तिपीठ. राष्ट्रीय एकात्मता सांधणारा पंढरपूरच्या विठ्ठू भक्तीचा चिवट धागा आपल्यासारख्या भाविकांना आजही खुणावतो. संतांचं माहेर असलेल्या भूवैकुंठ पंढरीचं आणि पंढरीनाथ विठ्ठलाचं महात्म्य सर्वश्रुत आहे. संत ज्ञानेश्वर माऊलीला पंढरपुरी विसावा मिळत असल्यामुळे पंढरपुरी जाण्याची ओढ माऊलीला वाटते. माऊली म्हणते, जाईन गे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. बाप तीर्थ पंढरी भुवैकुंठ आहे वरी. हीच माऊलींची दृढ श्रद्धा. भक्तराज नामदेवांना पंढरपूर म्हणजे अनंत तीर्थांचं माहेर, अनंत रूपाचे सार असं वाटतं. जेव्हा नवते चराचर तेव्हा होते पंढरपूर ही नामदेवांची श्रद्धा.
आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, अशी भक्तराज नामदेवांची श्रद्धा असल्यामुळे मोक्ष, मुक्ती, वैकुंठ याचं महत्त्व कुठपर्यंत, तर जोपर्यंत पंढरपूरचं महत्त्व अनुभवलं नाही तोपर्यंत. जववरी देखिली नाही पंढरी, तववरी थोरी वैकुंठाची. नामदेव महाराज त्यांच्या लाडक्या विठुरायाला प्रेमाने बजावतात की वैकुंठास आम्हा नको धाडू हरी, वासदे नित्य पंढरी. प्रपंचाचा परमार्थ करणाऱ्या शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी पंढरीचा आणि पंढरीरायाचा महिमा अगदी मुक्त कंठाने गायलाय. पंढरी हे नाथांचं माहेर आहे. नाथांचे पणजोबा संत भानुदास महाराज यांनी पंढरपुरीची विठ्ठल मूर्ती कर्नाटकातून पंढरपुरी आणली. नाथांना पंढरपूर आणि पंढरीनाथ म्हणजे सर्व सुखाचे आगरच वाटतं. नाथ असं म्हणतात, माझं माहेर पंढरी आहे भिवरीच्या तीरी. जगद्गुरु तुकोबारायांना पंढरी धन्य वाटते. पंढरीत प्रेम, भक्ती, सुखाचा लाभ होत असल्यामुळे त्यांना पंढरीची नित्य ओढ वाटते. ते म्हणतात, पंढरीचा महिमा देता आणिक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे, देव उभा उभी भेटे. आहे ती सकळ तीर्थकाळ देती फळ, तुका म्हणे पेठ भुवरी हे वैकुंठ. पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे. हा आपल्या सगळ्या संतांचा अनुभव आहे. संत सेना महाराज असं म्हणतात, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, पाहिली शोधिली अवघी तीर्थे. असं म्हणतात, शांती भीमा तिरी, भक्ती पंढरपुरी, प्रेम विटेवर देखियले.